नमस्कार, बिनधास्त न्यूजच्या विशेष बातमीपत्रात आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांनी घेतला विद्यार्थ्यासोबत माध्यान्ह भोजनाचा आस्वाद. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिरवा येथील विद्यार्थ्यांशी केली हितगुज. मौदा मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा आढावा घेण्यासाठी दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी माननीय विनायक महामुनी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नागपूर व माननीय कपिल कल्लोडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तसेच मौदा गटविकास अधिकारी डॉक्टर महेश बेहेकर यांनी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिरवा, केंद्र बोरगाव येथे भेट दिली. यावेळी त्यांनी शाळेत असलेल्या भौतिक सुविधा, उपलब्ध असलेली शैक्षणिक व डिजिटल साधने, स्वच्छतागृह व हँडवॉश स्टेशन इत्यादीसोबतच विद्यार्थ्यांना मिळत असलेल्या माध्यान्ह भोजन योजनेचा सुद्धा आढावा घेतला. शाळेत असलेली परसबाग, त्यातील भाजीपाल्याच्या दररोजच्या आहारात केला जाणारा उपयोग, स्वयंपाक खोलीची व भांड्यांची स्वच्छता, वापरण्यात येणारा धान्यादी माल इत्यादीचा या प्रसंगी आढावा घेतला. विद्यार्थ्यांना जेव्हा माध्यान्ह भोजनाकरिता सुट्टी झाली तेव्हा मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आपल्यासोबत असलेल्या सर्व अधिकारी यांच्यासोबत चक्क विद्यार्थ्यांसोबत पंक्तीत बसून विद्यार्थ्यांना मिळत असलेला आहार स्वतः ग्रहण करून आहाराची चव तपासली. विद्यार्थ्यांना पिण्यास मिळत असलेले पाणी स्वतः पिऊन त्यांनी पाणी शुद्ध असल्याची खात्री केली. यावेळी शाळेतील शिक्षिका व केंद्रप्रमुख श्री जुगल किशोर बोरकर यांनी भोजन वितरित करण्यात आनंदाने मदत केली. यावेळी त्यांनी स्वयंपाकी आणि मदतनीस यांची चविष्ट जेवण शिजविले जात असल्याबाबत स्तुती केली आणि मुख्याध्यापिका सौ सुवर्णा ठोंबरे यांना चव रजिस्टर मागून त्या रजिस्टरवर अन्न चवदार असल्याची नोंद घेतली. यावेळी माननीय गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती मौदा संकेत मरसकोल्हे, शिक्षण विस्तार अधिकारी ललिता चामट, केंद्रप्रमुख बोरगाव जुगलकिशोर बोरकर व शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. या प्रसंगी वर्गात जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांशी हितगुज केली. त्याचप्रमाणे त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मारोडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनला येथे सुद्धा आकस्मिक भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. शाळेच्या मुख्याध्यापिका माधुरी चौधरी व शिक्षक महेंद्र हेडाव यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. Video journalist Rajat Dekate.
TV चालू बंद करून दाखव. नाही.